Shirur तालुक्यातील टाकळी हाजी या छोट्याशा गावात जन्मलेल्या जाई खामकर यांनी समाजासमोर नवा आदर्श निर्माण केला. डॉक्टरांच्या चुकीच्या उपचार पद्धतीमुळे जाई खामकर यांना आपले दोन्ही डोळे गमवावे लागले. अशा खडतर परिस्थितीत त्यांनी खचून न जाता अशाच दिव्यांग मुलांसाठी लढण्याचा निर्णय घेतला. मळगंगा अंध अपंग सेवा संस्थांच्या माध्यमातून देशातील पहिलं निवासी न्यू व्हिजन कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्यात आलं आणि या महाविद्यालयात शेकडो दिव्यांग मुलं-मुली शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. खामकरांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
राज्यामध्ये दहावीपर्यंत 1418 जेव्हा निवासी काम करणाऱ्या शाळा आहेत, तर त्या शाळांची संख्या 1418 आहे आणि दहावीच्या पुढे उच्च शिक्षणाचं कोणत्याही प्रकारचं धोरण नाही. त्यामुळे आज राज्यामध्ये 1,08,000 विद्यार्थी उच्च शिक्षणापासून वंचित आहेत. अनुभवलं आहे. त्यामुळं त्या मुलांसाठी उच्च शिक्षणामध्ये येण्यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. कुणीतरी करावं आणि तो छोटासा प्रयत्न मी स्वतःपासून सुरू केला की आपण स्वतःपासून सुरू केलं तर कमीत कमी इतरांना त्यांची जाणीव होईल आणि ही मुलं मुख्य प्रवाहात येतील.